आपण पाहत आहात Press Media News.
प्रशांत कोरटकर याला तेलंगणातून अटक. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करत इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकावणाऱ्या शिवद्रोही प्रशांत कोरटकरला पोलिसांनी तेलंगणातून उचलले होते. मंगळवारी पोलिसांनी त्याला कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस स्थानकामध्ये हजर केले. छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी प्रतिक्रिया दिली होती. त्यावर कोरटकरने सावंतांना फोन करून धमकी दिली. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केले. इंद्रजित सावंतांनी हे संभाषण सोशल मीडियावर टाकले. याने राज्यभरात संतापाची लाट उठली. कोल्हापूर येथे याचा गुन्हा दाखल झाला. तेव्हापासून पोलीस त्याचा शोध घेत होते. अखेर तेलंगणातून अटक करण्यात कोल्हापूर पोलिसांना यश आलंय. प्रशांत कोरटकर याला दुपारच्या सुमारास कोल्हापूर सत्र न्यायालयात हजर केले जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय, छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह जलद कृती दल, राज्य राखीव पोलीस दलाचे कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. दरम्यान कोरटकरला कोल्हापुरी पायतान दाखवणार असा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे.